जगाच्या कल्याणासाठी भगवंत सर्व काळी या जगात अवतरत असतो. असे विश्वात्मे सर्व काळी या जगात अवतरत असले तरी या भारतभूमीत, त्यातही महाराष्ट्र राज्यात आणि या राज्यातील विदर्भ ही संतांची भूमी म्हटली तर ते अवास्तव ठरू नये. जगाच्या कल्याणा ही विभूती घेऊन आली दैवी संपत्ती, प्रेमभाव ज्यांचे चित्ती लाभतया. अशा या संतांच्या भूमीत नागपूर जिल्ह्यातील सावनेर तालुक्यामध्ये श्री भैयाजी महाराजांच्या पदरजाने पुनीत झालेल्या Sawangi गावी पिताश्री नारायणजी बुधोलिया व माताश्री जानकी देवी या भगवतभक्त दाम्पत्याचे पोटी पौष वद्य चतुर्थी 29 जानेवारी 1910 रोजी तिसऱ्या पुत्ररत्नाचे अवतरण झाले. हेच आपले परमसद्गुरू श्री Bhaiyyaji Maharaj. नागपूरचे श्री बाळ गंगाधर चिटणवीस यांचेकडे सावनेरला नोकरी केल्यानंतर 1930च्या सुमारास अर्जनवीसीचा परवाना घेऊन सावनेरला कचेरीत अर्जनवीसी करू लागले. अशातच नागपूरचे सुप्रसिद्ध हजरत ताजुद्दीन अवलियांचे निर्देशानुसार महाराजांची त्यांचे सद्गुरू हजरत मोहम्मद शफी बाबासाहेबांशी सावनेर येथील पिंजारपुऱ्यात मस्जिदीसमोर 1940 साली दिव्य भेट झाली. अर्जनवीसीचे काम सोडून देऊन श्री क्षेत्र Sawangi येथे आपल्याच शेतातील आम्रवृक्षाखाली जगत कल्याणाच्या कार्याला पूर्णतः समर्पित झाले. हे संपूर्ण क्षेत्र त्यावेळी डेरा म्हणून ओळखले जात होते. याच पावन आम्रवृक्षाखाली महाराज श्रींचे सद्गुरू हजरत मोहम्मद शफी बाबासाहेब जेव्हा जेव्हा श्री क्षेत्र सावंगीला येत असत तेव्हा आसनस्थ होऊन भाविकांना दर्शनादी देत असत. डेऱ्यावरील या पावन जागी महाराज श्रींना श्री दत्ताचे दर्शन झाले. तदनंतर या जागी औदुंबर उपजला. महाराज श्री या जागी रोज सायंकाळी 6 वाजता त्या समयी उपस्थित भाविकांसमवेत मूक प्रार्थना करायचे. महाराज श्रींची डेऱ्यावरील गवताची झोपडी आजही सुरक्षित ठेवली आहे. येथूनच ते आध्यात्मिक व सूक्ष्म जगतातील जगत कल्याणाचे कार्य करीत असत.
प्रार्थना महोत्सवाकरिता महाराज श्री घरून डेऱ्यावर जात असताना दिसत आहेत. सोबत त्यांचे ज्येष्ठ आत्मज बाबासाहेब, कनिष्ठ आत्मज भूपाल, लहान बंधू रामनाथजी, श्री ज्ञानेश्वर तिनगुरिया आणि अनेक दिवस महाराजांच्या सेवेत असलेले श्री रामचंद्र निंबाळकर आदी मंडळी आपल्याला दिसत आहेत. मकर संक्रमणाच्या महाराज श्रीने सुरू केलेल्या प्रार्थना महोत्सवाच्या व्यवस्थेचे निरीक्षण करण्यासाठी आश्रम परिसरात फेरफटका मारताना महाराज श्री आपल्याला दिसत आहेत. सोबत भाविकांचा व सेवकांचा मोठा मेळा दिसत आहे. हजरत ताजनाथ साहेब व हजरत मोहम्मद शफी बाबा साहेब यांच्या प्रतिमेचे पूजन केले जात आहे.
हे स्थितप्रज्ञा दर्शना आधी तया अनन्यशरणा सच्चिदानन्दघन भगवन्तः.